नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बँक ऑफ बडोदा असेल, त्याचप्रमाणे NHM Satara असेल, NHM Raigad असेल, या संदर्भामध्ये आपण व्हिडिओ बनवलेले आहेत. आज आपण पाहतोय पुणे इथं नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ नॅचरोपॅथी इथं जाहिरात निघालेली आहे, NIN Pune इथं. तर राष्ट्रीय प्राकृतिक चिकित्सा संस्थान म्हणजेच नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ न्यूरोपॅथी इथं ही जाहिरात आहे. कोणत्या पदाकरता ही जाहिरात आहे, सर्व काही डिटेल्स आपण पाहणार आहोत. मात्र त्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो बघा, इथं अकाउंटंट पदासाठी एक जागा आहे आणि कन्सल्टंट ऍडमिन पदासाठी एक जागा आहे. सॅलरी बघा, अकाउंटंट पदाकरता 35,400 ते 1,12,400 आणि कन्सल्टंट पदाकरता 75,000 रुपये सॅलरी राहील. या पदाकरता क्वालिफिकेशन काय पाहिजे बघा, त्याच्यामध्ये अकाउंटंट पदाकरता BCom from a recognized university, at least 5 year of experience in government किंवा semi government, autonomous body, public sector undertaking of repute dealing with budget, maintenance of accountant, preparation of bills or graduate from recognized university. तर याच्यामध्ये तुम्हाला 5 वर्षाचा अनुभव government, semi government, autonomous bodies, public सेक्टरमधला हवा आहे. कन्सल्टंट जे पद आहे ते graduate for equivalent from recognized university हवा आहे. त्याच्यामध्ये वयाची मर्यादा बघा, not exceeding 56 years. Experience असल्यामुळे ही वयाची मर्यादा त्यांनी जास्त दिलेली आहे. याच्यामध्ये आपल्याला अप्लाय हे ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही पद्धतीने करता येईल. याच्याकरता ऑनलाईन पद्धतीनं अर्ज दाखल करण्याकरता तुम्हाला मेल ID दिलेला आहे, तो आपल्या स्क्रीनवरती आपल्याला दिसतोय. अर्ज दाखल करण्याचा जो पत्ता आहे तो संचालक, नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ नॅचरोपॅथी, निसर्ग ग्राम समोर, विद्याशिल्प पब्लिक स्कूल, येवलेवाडी, पुणे 411048 हा अकाउंटंट जो आहे. ॲप्लिकेशन करण्याची शेवटची तारीख ही 31 जुलै 2025 आहे आणि ही मूळ जाहिरात ज्या वेबसाईटवरून प्रसिद्ध झालेली आहे ती वेबसाईट बघा, www.ninpune.ayush.gov.in याच्यावरून ही मूळ जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. ही मूळ जाहिरात आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आपण दिलेली आहे, तिथूनही आपण ती जाहिरात डाउनलोड करू शकता. या व्यतिरिक्त आपल्याला काही शंका असल्यास आपल्या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कॉमेंट करा, जेणेकरून आपल्या शंकांचं निरसन कॉमेंट बॉक्समध्ये करण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू. या व्यतिरिक्त आपण ज्या काही नोकरी शोधत आहात त्या संदर्भातही नक्की कॉमेंट करा, आम्ही त्या नोकरी आपल्या व्हिडिओ चॅनलवरती प्रकाशित करण्याचा नक्की प्रयत्न करू. तर आजच्या जाहिरातीमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन जाहिरातीसह. पाहत राहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.